उन्हाळी वाळवण स्पेशल मस्त अशा कुरकुरीत वर्षभर टिकणाऱ्या बटाटा आणि साबुदाण्याची पापडची रेसिपी पाहूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून 5 ते 6 तासासाठी छान असा भिजत ठेवायचा आहे. साबुदाणा भिजला की आपण लगेचच बाजूला 2 मध्यम आकाराचे बटाटे जे आहे ते जाड किसणीने किसून घ्यायचे आहे. किसल्यानंतर बटाटा काळा पडू नये यासाठी पाण्यामध्ये ठेवायचा. एका जाड तळाची कढई घ्यायची आहे. त्याने आता ज्या वाटीने मोजून साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने मोजून आपल्याला बरोबर 5 वाट्या पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम झाले की त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा. साबुदाणा पाण्याच्या वर तरंगला, थोडासा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये किसलेला जो बटाटा आहे तो टाकून घ्यायचा आहे. थोडंसं मिश्रण शिजू द्यायचं. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ आणि 2 चमचे चिली फ्लेक्स टाकायचे आहे. चिली फ्लेक्सऐवजी हिरव्या मिरचीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. सर्व जिन्नस छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं घट्टसर शिजवून घ्यायचं आणि लगेचच आपल्या पापड्या तयार करून घ्यायच्या आहे. 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून ठेवायच्या. वाळल्यानंतर वर्षभरासाठी तुम्ही ह्या स्टोअर करून ठेवू शकता. मस्त अशा कुरकुरीत पापड्या तयार झालेल्या.